नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या डी एन फॅशन क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे आणि ऑर्डर बुक करायची आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. आज मी तुमच्यासोबत कस्टमरचे पार्सल ओपनिंगचा व्हिडिओ शेअर करत आहे. तुम्ही बघू शकता, यांनी पार्सलचा व्हिडिओ खूप छान प्रकारे काढला आहे. पार्सलचा व्हिडिओ काढणे आवश्यक आहे, जेणे काही तक्रार वगैरे असेल तुमची तर व्हिडिओ असेल तर लगेच घेतली जाते. यांनी नवीन निघालेल्या गेहू तोड्या बांगड्या आणि मिनी मंगळसूत्र यांची ऑर्डर होती त्यांची. खूप छान बांगड्या आणि मिनी मंगळसूत्र आहे. तुम्ही डिझाईन बघू शकता. चॅनलवर भरपूर अजून व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही तेही डिझाईन बघू शकता. आणि ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करायचा आहे. तुम्ही डिझाईन बघू शकता, किती छान अशी मंग मिनी मंगळसूत्राची डिझाईन आहे. यामध्ये भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत आपण. धन्यवाद.